शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्रपक्ष महाआघाडीचे सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रमोद झुंबरलाल चोथवे अर्थातच पिटू काका यांनी आपल्या प्रत्यक्ष प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केला आहे. विजयनगरमधील गजानन चौकाजवळील वारकरी भवन येथून नारळ वाढवून परिसरातील प्रचाराला सुरुवात झाली. खासदार राजाभाऊ वाजे यांचे जवळचे मित्र आणि खंदे समर्थक समजले जाणारे प्रमोद चोथवे अर्थातच पिटू काका हे त्यांच्या साध्या स्वभावासाठी आणि प्रकाश झोतात न येता अविरत समाजसेवा करण्यासाठी प्रचलित आहेत. प्रचारातही त्यांनी आपला साधेपणा कायम ठेवला आहे. वैयक्तिक भेटीगाठी आणि हितसंबंधांवर त्यांची मदार आहे. वारकरी भवन, बँक कॉलनी, कोर्टासमोरील भाग, सोनवणे मळा, गोपीनाथ नगर, गजानन चौक, विद्यावर्धिनी नगर, मुरलीधर नगर, जयनगर, कोठुकर मळा, कृष्ण मंदिर जवळील परिसर, भाऊसाहेब नगर, जुना गुळवंच रोड, न्यू गौतम नगर हे परिसर पहिल्याच दिवशी पिंजून काढण्यात आले. यावेळी प्रमोद चोथवे यांच्या समर्थनार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता, पिटूकाकांचे समर्थक तसेच परिसरातील नागरिकही सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांनी S C N न्यूजशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मयूर जाधवसह Sujal Shitole, S C N news, Sinnar.
अ, विजयनगरमध्ये शिवसेनेची सिन्नर सिन्नर नगरपालिकेचे उभे राहिलेले उमेदवार नगराध्यक्षपद आणि नगरसेवक यांना सगळ्यांनी बहुमताने निवडून द्यावे ही आमची इच्छा.
आज नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करा.
आणि तसेच आज त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि प्रचाराची सुरुवात केलेली आहे, तरी भरघोस पाठिंबा दे पाठिंबा देण्यात यावा.
मशाल चिन्ह.
मग चिन्ह मशाल आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सिन्नर नगरपालिका अध्यक्षपदासाठी पिटूभाऊ चोथवे म्हणजे प्रमोद चोथवे आणि वार्ड क्रमांक दोनमधून राजेंद्र घोरपडे आणि कानडेताई या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा नारळ पांडुरंगाच्या दरबारी फोडण्यात आलेला आहे आणि त्यांना विजयनगर प्रभागामधून चांगल्या प्रकारे मतदान मिळेल आणि मतदान द्यावं अशी सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना मी विनंती करतो आणि हे आपलेच उमेदवार आहे, भरघोस मताने निवडून यावेत अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिन्नर शहरातील विजयनगर या परिसरात आपले सर्वांचे लाडके खासदार राजाभाऊजी वाजे यांच्या नेतृत्वाखाली मशाल या चिन्हावर आणि सर्वांचे मार्गदर्शक प्रकाशभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आज वारकरी भवन या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार पिटूकाका चोथवे आणि प्रभाग नंबर दोन आणि तीन या प्रभागातील नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी झाला आहे. नक्कीच आपण सिन्नरवासीय या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देऊन मतदानरूपी द्यायचं आहे असं मी तुम्हाला आवाहन करतो, विनंती करतो आणि राजाभाऊंचे हात बळकट करण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया. आणि मी पुन्हा सांगतो, आपली निशाणी ही मशाल आहे. मशालीच्या मशालीच्या चिन्हावर हे सर्वांना निवडून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होऊ घातलेल्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जिल्ह्याचे आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे व आपले ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे काही दिलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक दोन व सिन्नर नगरपालिकेतील सर्वच उमेदवारांना आपण आपले मतरूपी आशीर्वाद देऊन भरघोस मतांनी विजयी करावं. आणि निश्चित आपण मागच्या कार्यकाळ कार्यकाळात आपण बघितलं असेल सिन्नरवरती जो असलेला भरमसाठ कराचा बोजा ह्याच आप राजाभाऊंच्याच नेतृत्वाखाली हा आपले जे घरपट्ट्या आहे त्या कमी झाल्या आहे, याचा सर्वांनी लक्षात ठेवून येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये आपण भरघोस मतांनी विजयी करावं आणि परत एकदा पाच वर्ष आदरणीय खासदार यांच्या नेतृत्वाखाली आपलं निश्चित सिन्नर नगरपालिकेचं कामकाज चांगलं चालेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.